लोकसभा निवडणुकीमध्ये आणखी एक ठाकरे आता मैदानामध्ये येणार का अशी शक्यता सध्या वर्तवली जाते आहे. तेजस ठाकरे यांची राजकारणामध्ये एंट्री होणार का अशी ही चर्चा सध्या सुरू आहे. कालच्या उद्धव ठाकरे यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा तेजस ठाकरे आपल्याला बघायला मिळाले होते आणि निकालाच्या आधी सुद्धा काल तेजस ठाकरे यांनी काही सूचक अशा प्रतिक्रिया सुद्धा दिलेल्या होत्या. त्यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तेजस ठाकरे यांचं लॉन्चिंग होतंय का, यांना निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मैदानामध्ये उतरवलं जाणार आहे का अशी चर्चा सध्या सुरू झालेली आहे. तर याआधी सुद्धा तेजस ठाकरेंच्या राजकारणामध्ये एंट्रीच्या चर्चा कधी कधी रंगलेल्या होत्या, बघूयात. मुंबईमध्ये अनेकदा शिवसैनिकांकडून बॅनरबाजी करण्यात आलेली आपण पाहिली आहे. शुभेच्छा देताना आजचा छावा उद्याचा वाघ असा उल्लेखही करण्यात आला होता. वरळी, गिरगावसह अनेक ठिकाणी तेजस ठाकरे यांचे बॅनर लागलेले बघायला मिळतात. तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाल्याच्या नंतर कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेताना तेजस ठाकरे सुद्धा असायचे. आणि या सगळ्याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्या सोबत आहेत. अजय, काय अधिकची माहिती देऊ शकाल, कारण कालच जो निकाल आलेला आहे त्याच्यानंतर आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे तेजस ठाकरे हे आता मैदानामध्ये उतरणार का आणि त्याची चर्चा आणि त्याची तयारी असं दोन्ही सुरू झालेलं दिसतंय.
यामिनी, कालचा निर्णय जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रासाठी किंवा देशासाठी ऐतिहासिक निर्णय होता, पण या ऐतिहासिक निर्णयाच्या वेळेतच ज्यांच्या विरोधात हा निर्णय गेला त्यांच्याकडून एक नवीन लॉन्चिंगची तयारी सुरू झाली का असं आता एकंदरीत गृहीतकं जी आहे ती तयार झालेली आहेत. तेजस ठाकरे यांनी काल माध्यमांनाही प्रतिक्रिया दिली. ही पहिली प्रतिक्रिया होती की आम्ही लवकरच नवीन प्रकारे समोर येऊ, त्या अनुषंगाने ही प्रतिक्रिया जी आहे ती काल माध्यमांसमोर त्यांनी दिलेली.
हो.
या आधीचा जर आपण पार्श्वभूमी पाहिली तर अनेकदा तेजस ठाकरे जे आहेत ते आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरेंसोबत आपल्याला अनेक ठिकाणी अनेक सभेंमध्ये पाहायला मिळतात. तर त्याच्या पुढे जाऊन पाहिलं तर अनेक वेळा तेजस ठाकरे यांच्या नावाची बॅनरबाजी जी आहे ती करताना आपल्याला पाहायला मिळाली होती. मग वाघ असेल, आजचा छावा असेल, अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्या वाढदिवसाच्या वेळी जी एकंदरीत शिवसैनिकांकडून किंवा कार्यकर्त्यांकडून जे त्यांच्या नावाचे बॅनर जे आहेत ते लावण्यात आलेले आहे. त्यामुळे आता हा एक कालच मोठा धक्का बसलेला आहे आणि त्यानंतर या संपूर्ण धक्क्याला सावरत आता समोर जो विरोधक आहे म्हणजे सत्ताधाऱ्यांमध्ये जे पक्ष आहेत त्यांना आता एकंदरीत कसं समोर धारेवर धरायचं त्या अनुषंगाने आता तेजस ठाकरेंना मैदानात उतरवणार का हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. कारण की कालचं जे विधान होतं ते आता एकंदरीत संपूर्णतः राजकीय चर्चांचंच विधान होतं आणि त्या अनुषंगाने तेजस ठाकरे यांची एंट्री जी आहे ती राजकारणात होणार का अशा अशा प्रश्नांवर अनेकांच्या भुवया आहेत ज्या ते एकंदरीत उंचावलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर पाहिलं तर तेजस ठाकरे जे आहेत ते वाईल्ड लाईफवरती काम करताना आपल्याला अनेक वेळा पाहायला मिळतात, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा जेव्हा आदित्य ठाकरे यांना त्यांच्या संभाषणावरून ट्रोल केलं गेलं होतं, तर आपण जर पाहिलं तर तेजस ठाकरे यांचा आवाज जो आहे तो बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा जड आवाज आहे. त्यामुळे त्यांच्याकडे एक भाषणाची वेगळी शैली सुद्धा असलेली आहे. जेव्हा जेव्हा माध्यमकर्मींनी मी स्वतः तेजस ठाकरे यांच्याशी गप्पा मारताना जर पाहिलं तर त्यांच्या भाषेला एक लय आणि एक धार आहे. कालही जेव्हा त्यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली तेव्हाही त्यांनी एकदम दमक्या आणि दमदार आवाजातच ती प्रतिक्रिया दिली. काल भावनिक वातावरण जे ते ठाकरे कुटुंबाचं झालं होतं. आदित्य ठाकरे जेव्हा माध्यमांशी बोलत होते तेव्हाही त्यांचा मावळणारा चेहरा जो आहे तो सगळ्यांनीच पाहिलेला आहे. उद्धव ठाकरेही काल कोमेजलेले पाहायला मिळाले. त्यातच जेव्हा तेजस ठाकरे यांनी जेव्हा सूर वाढवला होता तेव्हा तशी ठाकरे शैली जी बाळासाहेब ठाकरेंकडे होती, त्यानंतर राज ठाकरे जेव्हा बोलतात तेव्हा जी ठाकरे शैली पाहायला मिळते ती ठाकरे शैली आणि तो बाणा जो आहे तो तेजस ठाकरे यांच्या भाषणातून आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते.
अगदी.
जेव्हा जेव्हा ते कॉलेज कॉम्पिटिशन असतील किंवा इतर गोष्टींवर जेव्हा ते संमेलनात जेव्हा भाष्य करतात तेव्हाही त्यांच्या भाषणासाठी अनेक वेळा टाळ्यांचा गडगडाट ऐकायला येतो. अशाही माहिती जी आहे ती समोर येताना पाहायला मिळते. त्यामुळे जर तेजस ठाकरे राजकारणात उतरले तर सगळ्यात पहिला फायदा जो होणार आहे ठाकरेंना तो म्हणजे की एक भाषणाची दमदार आवाजाची ठाकरे शैली असलेली भाषण जे ते शिवसैनिकांना ऐकायला मिळालं आणि नवीन चेहरा दिल्यामुळे एकंदरीत पुन्हा एकदा शिवसेना तेवढ्याच जोमाने उठणार का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हो अजय, हो अजय, एक फोटो आपण दाखवतो आहोत. कालची जी पत्रकार परिषद झाली त्यावेळेला सुद्धा तेजस ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्या अगदी शेजारीच आपल्याला दिसता आहेत. जेव्हा जेव्हा शिवसेनेवरती संकट येतं तेव्हा तेव्हा नेहमीच्या धावपळीमध्ये न दिसणारा हा चेहरा जो आहे तेजस ठाकरे यांचा, तो हिरिरीने प्रत्येक वेळेला पुढे येताना दिसतोय.
यामिनी, याचे दोन अर्थ काढू शकतो आपण, एक राजकीय आणि दुसरा भावनिक. जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरे पत्रकार परिषद घेतात त्यांच्या आजूबाजूला जे ते त्यांचे खासदार, नेते मंडळी आणि आदित्य ठाकरे पाहायला मिळतात. काल जर पाहिलं तर अनेक नेते मंडळी विधान भवनात होती, दुसऱ्या जागेवर होती, संजय राऊत सामनाच्या कार्यालयातून बोलून गेले होते, आदित्य ठाकरे जे आहेत ते कोल्हापूर दौऱ्यावर होते.
हो.
तर त्यावेळी आपल्या वडिलांच्या पाठीशी म्हणजे थेट त्यांच्या वडिलांचं पक्षप्रमुख हे पदच जे ते अमान्य ठरवण्यात आलं होतं. त्यामुळे आपल्या वडिलांच्या पाठी खंबीरपणे उभा राहण्यासाठी का होईना, भावनिक अर्थ असा काढता येईल की वडिलांच्या पाठी खंबीरपणे उभं राहण्यासाठी म्हणून त्यांच्या मांडीला मांडी लावून तेजस ठाकरे काल जे ते माध्यमांसमोर येताना आपल्याला पाहायला मिळाले. दुसरा जर राजकीय लॉन्चिंगच्या अनुषंगाने आपण जर पाहिलं तर काल आदित्य नव्हते, दुसरी पक्षमंडळी पाहायला मिळाली नाही. त्यामुळे आता वडिलांसोबत राजकारण करूया आणि राजकारणात उतरायची तयारी दाखवूया आणि त्या अनुषंगानेच उद्धव ठाकरे यांनी स्वतःच तेजस ठाकरे यांना माध्यमांसमोर आणलं का? मग जर 40 आमदार गेले तर आता ह्यांच्याकडे जे 14 आहेत आणि ऋतुजा लटके यांना पकडून 15 आहेत, तर त्याच्यासोबतच आता पुढच्या आगामी निवडणुकीमध्ये हा 16वा चेहरा आमदार म्हणून आपल्याला पाहायला मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जेव्हा आदित्य ठाकरे यांना मैदानात उतरवलं होतं तेव्हा वरळीचा बालेकिल्ला म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला वरळी हा इथून आदित्य ठाकरे यांना जी आहे ती निवडणुका लढवाव्या लागल्या होत्या आणि त्या अनुषंगाने तिथे जे सुनील शिंदे आहेत किंवा सचिन अहिर आहेत यांना विधान परिषदेवर घेऊन आदित्य ठाकरे यांना सेफ मतदारसंघातून राजकारणात एंट्री दिली होती.
बरोबर.
पण त्या आधीची पार्श्वभूमी पाहिली तर आदित्य ठाकरे यांनाही असंच माध्यमांसमोर आणून त्यांचं जे ते लॉन्चिंग करण्यात आलं होतं. त्यामुळे आता ही संधी तेजस ठाकरेंना पण देणार का? आणि मग जर तेजस ठाकरेंना लॉन्च करायचं तर नेमका मतदारसंघ कुठला, कारण की वरळीचा जो बालेकिल्ला आहे तो आधीच आदित्य ठाकरे तिकडे खिंड लढवताना आपल्याला पाहायला मिळतात आणि तिकडे आता शिंदे गट सुद्धा हळूहळू तो बालेकिल्ला पोखरताना आपल्याला पाहायला मिळतोय. तर दुसरीकडे जांभोरीचं प्रकरण आपण पाहिलेलं आहे, भाजपने दोन वेळा त्यांच्या हातातून जांभोरीचं मैदान हुसकावून दोन मोठे सोहळे जे ते त्या ठिकाणी पार पाडलेले.
हम्म हम्म हो,
त्यामुळे मग जर तेजस ठाकरे लॉन्च झाला तर तेजस ठाकरे कोणता मतदारसंघ मुंबईत मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यामिनी,
अगदी. अजय, आणखी एक महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला बाळासाहेब ठाकरे असताना जेव्हा आदित्य ठाकरे यांचं लॉन्चिंग झालं, वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून सातत्याने त्यांना पुढे आणलं गेलं, अशाच एका कार्यक्रमाच्या वेळेला बाळासाहेब ठाकरे यांनी तेजस ठाकरे यांचा सुद्धा उल्लेख केलेला होता. शिवसेना म्हणजे काय, शिवसेनेमधला जो करारीपणा आहे तो तेजस ठाकरे यांच्यामध्ये दिसतो असं बाळासाहेब म्हणालेले होते. आणि जसं आता तुम्ही उल्लेख केलात की जो करारीपणा आहे तो आवाजामधला भारदस्तपणा असेल, चेहऱ्याची ठेवण असेल, ही सगळी जी एका राजकीय नेत्याला आवश्यक असणारी ज्या ज्या गोष्टी आहेत ते आपल्याला तेजस ठाकरेंमध्ये बघायला मिळतात, त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये त्या दिसतायत.
आपण जर नक्कीच मी जसं म्हणालो तुला की मी स्वतः तेजस ठाकरे यांच्याशी अनेक वेळा बोलणं केलेलं आहे माध्यम प्रतिनिधी म्हणून.
हम्म
आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे यांच्यातला जर भाषेची शैली असेल त्याच्यात एक दणका म्हणजे जो शिवसैनिकांचा दणका म्हणू शकतो, किंवा मग ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे मंचावर यायचा आणि तमाम हिंदू बांधवांनो असा जो आवाज निघायचा आणि तेव्हा टाळ्यांचा गडगडाट व्हायचा, तशी एक भाषा शैली जी आहे ती तेजस ठाकरे यांच्या एकंदरीत आवाजातून पाहायला मिळते.
हम्म हो. हम्म
तर दुसरीकडे पुढे जाऊन म्हटलं तर धिप्पाड एक नवीन नेतृत्व जे ते ठाकरे कुटुंबाच्या अनुषंगाने समोर येऊ शकतं आणि तसाच एकंदरीत करारीपणा आणि थेट म्हणजे कोणालाही न जुमानता उत्तर देण्याची जी कला आहे ती स्वतः तेजस ठाकरेंना अवगत आहे आणि त्या अनुषंगाने ही संपूर्ण तयारी, जरी त्यांचं शिक्षणाचं क्षेत्र जर पाहिलं ते हे संपूर्ण शिक्षणाचं क्षेत्र जे ते वाईल्ड लाईफला अनुसरून आहे, पण दुसरीकडे जर पाहिलं तर ठाकरे कुटुंबाला मग प्रबोधनकार ठाकरेंपासूनचा वारसा आहे एकंदरीत राजकारणाचा.
हम्म हम्म
आपण जर पाहिलं महाराष्ट्राचा एकंदरीत लढा असेल किंवा मग त्यानंतर मराठी माणसांसाठी दिलेला बाळासाहेब ठाकरेंचा लढा असेल आणि त्यापुढे उद्धव ठाकरे आता जर बघितलं त्यांचा एक वारसा आहे, दुसरीकडे राज ठाकरेंचा एक वारसा आहे आणि याच नंतर आता वडिलांकडून सगळ्या गोष्टी हिसकावून घेऊन गेल्यानंतर मग वडिलांसोबत कोण उभं राहणार, शिवसेनेच्या एक महत्त्वाच्या ठाकरे कुटुंबाच्या शिवसेनेच्या नेत्यासोबत कोण उभं राहणार, तर मी उभं राहणार.
हम्म हो, अगदी अजय, बरोबर.
आणि त्या अनुषंगाने ह्या सगळ्या ज्या शैली आहेत त्या वाईल्ड लाईफच्या शैली सोडून तेजस ठाकरे राजकारणात येणार का यावर आता प्रश्नचिन्ह तयार झालेलं आपल्याला पाहायला मिळतं.
हो,
यामिनी.
अगदी धन्यवाद अजय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.